पण आपल्याला माहिती आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे नेहमी सर्व कार्यकर्त्यांना सांगत असतात की आपण लोकांची सेवा केली पाहिजे आणि या सेवेच्या माध्यमातूनच आम्ही नेहमी लोकांची सेवा करत असतो. आणि फक्त निवडणूक आहे म्हणून काम करणं असं भारतीय जनता पार्टीमध्ये कधी झालेलं नाही. आणि निवडणुकीच्या दृष्टीने आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि लोकांची सेवा केली पाहिजे या भावनेतनं आपण खरं तर निवडणुकीकडे आम्ही पाहत असतो. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आम्हाला शिकवलंच हे जातं की आपलं राष्ट्र हे प्रथम आहे, त्यानंतर आपली पार्टी आणि त्याच्यानंतर आपण स्वतः. की आमची पार्टी या पुणे शहरामध्ये आज आमचे 95 नगरसेवक आहेत, त्याच्यानंतर बाकीसुद्धा आता काही नगरसेवकांचा प्रवेश होऊन असं साधारणतः 105चं गणित आमच्याजवळ आहे. त्यामुळे सत्तेच्या उंबरठ्यावरती आम्ही उभे आहोत. त्यामुळे लढताना आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून इंडिव्हिज्युअलच लढलं पाहिजे अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून भूमिका आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. पुणे भाजपची गेल्या काही दिवसाखाली शहराची कार्यकारिणी जाहीर झाली आणि या कार्यकारिणीमध्ये पुणे भाजपा शहर सरचिटणीस रवींद्रजी साळेगावकर यांची पुन्हा निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांची प्रतिक्रिया आपल्याला घ्यायचीच आहे. पुण्यामध्ये सध्या त्यांचं काम कसं सुरू आहे याबद्दल त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारूयात. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नुकतंच तुमची गेल्या काही दिवसाखाली पुन्हा निवड करण्यात आलेली आहे, काय याबद्दल प्रतिक्रिया आपली?
भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहर सरचिटणीसपदी गेल्या 2.5 वर्ष मी पुणे शहरामध्ये काम केलं आणि मला असं वाटतं त्याच कामाची पावती म्हणून आमचे केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, माननीय चंद्रकांत दादा पाटील असतील, माननीय माधुरी वहिनी मिसाळ असतील, आमच्या शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे असतील आणि पुणे शहराचे आमचे लोकप्रिय अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे यांनी गेल्या 2.5 वर्षात केलेल्या कामाची पावती म्हणून यावेळी मला पुन्हा एकदा पार्टीचं सरचिटणीस म्हणून जबाबदारी खरं तर त्यांनी दिली. आणि हे काम करत असताना मला सुद्धा गेल्या अनेक वर्ष पार्टीत काम करत असल्यामुळं या कामामध्ये सुद्धा मला आनंद आहे. त्यामुळे याच आनंदाने मी जे काही काम केलं मला असं वाटतं त्याच आनंदाची भेट या सर्व नेत्यांच्या माध्यमातून परत एकदा मला सरचिटणीस करून झालेली आहे.
काही महिन्यातच महापालिका निवडणुका होणार आहेत, त्या दृष्टिकोनातून तुमची पुणे शहरामध्ये कसं काम सुरू आहे, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कशी तयारी सुरू आहे?
खरं तर भारतीय जनता पार्टी हा जर पक्ष आपण पाहिला तर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करणारा पक्ष नाही. पण आपल्याला माहिती आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे नेहमी सर्व कार्यकर्त्यांना सांगत असतात की आपण लोकांची सेवा केली पाहिजे आणि या सेवेच्या माध्यमातूनच आम्ही नेहमी लोकांची सेवा करत असतो. आणि फक्त निवडणूक आहे म्हणून काम करणं असं भारतीय जनता पार्टीमध्ये कधी झालेलं नाही. त्यामुळं निवडणुकीची तयारी असं म्हणता येणार नाही, पण शेवटी आपण राजकीय पक्षात आहे, निवडणुकीला सामोरं आपल्याला जावं लागतं. त्यामुळं त्या दृष्टीने सुद्धा गेल्या काही दिवसामध्ये पार्टीने विविध कार्यक्रम दिले. आत्तासुद्धा आपल्याला माहिती आहे, मोठा मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा झाला. याच्या माध्यमातून सुद्धा खूप लोकांपर्यंत जाणं याची संधी पार्टी प्रत्येक कार्यकर्त्याला देते आणि निवडणुकीच्या दृष्टीने आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि लोकांची सेवा केली पाहिजे या भावनेतनं आपण खरं तर निवडणुकीकडे आम्ही पाहत असतो.
पण निवडणुका होणारच आहेत काही महिन्यात, परंतु तुमच्यावर शहराची देखील जबाबदारी आहे. तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये देखील मोठं काम करताय. काय असं मोठं काम केले ज्यामुळे तुम्हाला जनता निवडून देईल?
निवडणुका काहीच महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि हे करत असताना, शहराचं काम करत असताना मला माझ्या प्रभागात सुद्धा काम करणं गरजेचं आहे. यासाठी मी लोकांची च्या माध्यमातून वेगवेगळ्या सेवा उपलब्ध लोकांना करून दिलेल्या आहेत. आपल्याला माहिती असेल की आपल्याला ई सेवा केंद्राच्या मार्फत वेगवेगळे दाखले आपल्याला नागरिकांसाठी लागत असतात. म्हणजे दवाखान्याची जरी गरज असली तरी उत्पन्नाच्या दाखल्यापासून त्याची सुरुवात होती. आपल्याला डोमेसाईलसुद्धा आपल्याला शिक्षणासाठी लागतो. आपण शहरी गरीब योजना कार्ड काढण्यासाठी सुद्धा आपल्याला ज्या दाखल्यांची आवश्यकता असते, अशा विविध दाखल्यांची आपण माझ्या ऑफिसच्या माध्यमातून आपण सर्वांना मोफत सेवा देतो. त्या ठिकाणी नागरिक आल्यानंतर त्याला ती दाखले काढून देणं आणि त्याला सेवारूपी त्या ठिकाणी दाखले काढून देणं अशा दृष्टीने आपण काम चालू केलं आहे. दुसरं एक आपण आपल्या प्रभागामध्ये जर पाहिलं असेल तर आम्ही मॉडेल कॉलनी प्रभाग क्रमांक 12 जो आत्ताचा झालेला आहे याच्यामध्ये आम्ही सर्व सोसायट्यांच्या टाकी स्वच्छता अभियानाचे मोठा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. याच्या माध्यमातून सुद्धा गेले 2 महिने आमचं काम चालू आहे. 82 सोसायट्यांच्या टाक्या आम्ही स्वतः आमच्या मार्फत मोफत देऊन दिलेल्या आहेत. त्यामुळे त्या 82 सोसायट्यांशी सुद्धा आमचा चांगला संपर्क झालेला आहे. अजून एक चांगला उपक्रम आम्ही होमी भाभा चौक या ठिकाणी चालू केलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचा जो उपक्रम आहे त्याच उपक्रमावरती आधारित हा उपक्रम दादांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि याच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी बाहेर जर ते 100 रुपये किलोने असेल तर आपल्या इथं 80 रुपये किलोनी आपण देतो. म्हणजे साधारणतः 80% त्या नागरिकांनी त्याचे पैसे दिले पाहिजेत. 20% हे जे आहेत, जे काही वरचा नफा असतो तो आपण न कमवता नागरिकांच्यासाठी फक्त 80% दरामध्ये त्या ठिकाणी आपण सगळे हे धान्य उपलब्ध करून दिलेले आहे. आणि याची दिवाळीच्या माध्यमातून नागरिकांना यावेळी खूप दिवाळीला त्याचा फायदा होणार आहे.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून भाजपमध्ये काम करताय. तुम्हाला बहुतेक 25-27 वर्ष झाले असतील भाजपमध्ये. तर इतके वर्ष काम करताना भाजपमधला अनुभव कसा वाटतोय तुम्हाला?
खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आम्हाला शिकवलंच हे जातं की आपलं राष्ट्र हे प्रथम आहे, त्यानंतर आपली पार्टी आणि त्याच्यानंतर आपण स्वतः. मला असं वाटतं या धोरणावरती भारतीय जनता पार्टी काम करत असताना राष्ट्राची सेवा आपल्या माध्यमातून झाली पाहिजे या दृष्टीने काम करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये शिकवलं जातं आणि त्याच दृष्टीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमी लोकांच्या सेवेच्या माध्यमातून राष्ट्राची सेवा झाली पाहिजे अशा भावनेतनं काम करत असतो. त्यामुळे या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना खूप आनंदाचं वातावरण असतं. आणि या भारतीय जनता पार्टीमध्ये जर आपण पाहिलं असेल की इतर सुद्धा जे आपले मोठे झालेले नेते आहेत, म्हणजे आपण जर आत्ता जी मी मगाशी दोन चार नावं घेतली, हे जर सगळे नेते मुरली अण्णापासनं, आमच्या सिद्धार्थ शिवळ्यांपासनं, चंद्रकांत दादा असेल किंवा आत्ता धीरजजी घाटे असेल, हे सर्व नेते जर आपण पाहिलं असेल, कार्यकर्त्याला समजून घेणारे नेते आहेत, कार्यकर्त्याला मार्गदर्शन करून त्याला घडवणारे हे नेते आहेत. त्यामुळं अशा नेत्यांबरोबर काम करत असताना पार्टीमध्ये खूप आनंददायी वातावरण आहे आणि याच आनंददायी वातावरणाचा सर्व कार्यकर्त्यांना फायदा होतो आणि याचं रूपांतर सेवेमध्ये होतं. त्यामुळे अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्यास एक वेगळा आनंद आहे.
बरं, महायुती आणि महाविकास आघाडी असे पक्ष मिळून एकत्र आहेत, परंतु महायुतीमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे. पुण्यामध्ये निवडणुका होताना तुम्हाला काय वाटतं, एकत्र लढतील महायुती म्हणून का एकत्र लढावे का अलग अलग लढावे?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जर तुम्ही मला हा प्रश्न विचारत असाल तर माझं म्हणणं हेच राहील की आमची पार्टी या पुणे शहरामध्ये आज आमचे 95 नगरसेवक आहेत. त्याच्यानंतर बाकीसुद्धा आता काही नगरसेवकांचा प्रवेश होऊन असं साधारणतः 105चं गणित आमच्याजवळ आहे. त्यामुळे सत्तेच्या उंबरठ्यावरती आम्ही उभे आहोत. त्यामुळे लढताना आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून इंडिव्हिज्युअलच लढलं पाहिजे अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून भूमिका आहे. पण जरी ही भूमिका असली तरी आमचे जे काही महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, देवेंद्रजी असतील किंवा रवींद्र चव्हाण साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, हे जे काही निर्णय घेतील तो निर्णय आमच्या सर्व कार्यकर्त्याला मान्य असेल. त्यांनी जो काही आम्हाला निर्णय देईल त्यानुसार आम्ही आगामी काळात काम
म्हणजे पुण्याचाच भाजपचाच महापौर बसणार महापालिकेत?
पुण्याचा भाजपचा महापौर हा मागच्या वेळेस मुरली अण्णा होते, यावेळेस नक्की परत एकदा त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा महापौर हा नक्की होणार.
बरं, एकंदरीतच शिवाजीनगरमध्ये अनेक समस्या आहेत नागरिकांच्या देखील, अनेक देखील अजून देखील काही प्रश्न सुटायचे बाकी आहेत, काही प्रश्न सुटलेले आहेत. ट्रॅफिकचा प्रश्न असेल आणि यासह अनेक प्रश्नावर तुम्ही कसं काम करताय, कसे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करताय?
खरं तर ट्रॅफिकचा प्रश्न हा आपण बघितला असेल थोडा जटिल प्रश्न आहे, पण याच्यावरती सुद्धा आमच्या सर्व नेत्यांनी वेळोवेळी विचार करून याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. मेट्रोच्या माध्यमातून खूप मोठी कामं आपल्या भागात होत असेल, आपण बघितलं असेल आता खूप मेट्रोचं जाळंसुद्धा खूप मोठं विस्तारत आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं मेट्रो जशी जशी वाढेल तसं तसं थोडं आपल्याला पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये थोडं आपल्याला अजून कमी झालेलं ट्रॅफिक आपल्याला दिसेल, रस्त्यावरती थोडं सुसुरळीतपणा येईल. त्यामुळे मेट्रोचं काम जितक्या प्रमाणात वाढेल त्याचा फायदा आपल्याला नक्की होईल आणि ह्या ट्रॅफिक समस्या सोडवण्यात आपल्याला खूप फायदा होईल.
सर, गेल्या काही महिन्यापासून पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढल्याचं चित्र दिसत आहे. कोथरूडमध्ये देखील अनेक घटना समोर येत आहेत, पेठेतून देखील अनेक घटना समोर आल्या आहेत गेल्या काही दिवसाखाली. या गुन्हेगारींना आळा घालण्यासाठी पोलिसांनी देखील प्रयत्न करणे गरजेचे आहे. तुमची भाजपचा कार्यकर्ता म्हणून तुमची भूमिका काय?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता असेल त्याला ह्या गुन्हेगारी विश्वात अजिबात कुणालाही रस नाही. उलट ही गुन्हेगारी थांबली पाहिजे अशाच दृष्टीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नेहमी प्रयत्न करत असतो. आमचे माननीय देवेंद्रजी ज्यांच्याकडं गृहमंत्री पद आहे, हे जरी आपण पाहिलं असेल तर इथून मागच्या काळात सुद्धा ज्या ज्यावेळी असा कुठलाही प्रसंग आला त्या त्यावेळी देवेंद्रजींनी पोलिसांना कडक शब्दात सांगितलं आणि हे सांगत असताना त्या गुन्हेगारीला आळा कसा घातला पाहिजे याचीही त्यांनी त्या त्यावेळी पोलिसांना मार्गदर्शन केलं, त्यानुसार कामसुद्धा चालू आहे. आत्तासुद्धा काही घटना आपण पाहिल्या असतील की त्या होतात, पण त्याच्यावरती सुद्धा पोलिसांना मुक्त हाताने कारवाईची या ठिकाणी देवेंद्रजींनी आदेश दिलेले आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात नक्की ही सगळी गुन्हेगारी थांबल्याशिवाय राहणार नाही.
अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. भाजपने देखील पुण्यामध्ये आवाहन केलं होते की नागरिक भाजपतर्फे मदत जमा करून आम्ही नागरिकापर्यंत, पूरग्रस्तापर्यंत पोहोचवणार आहोत. कशी मदत वाटप केली जाते, काय सांगाल याबद्दल एकंदरीत?
आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टी पुणे शहरातर्फे आपले माननीय धीरजजी घाटे असतील, आमचे सर्वच नेते असतील, यांनी 1.5 दिवसामध्ये पार्टीच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाची बैठक घेऊन, सोशल मीडियावरती आव्हान करून, प्रत्यक्ष बैठक घेऊन सगळ्या पुणे शहरभर आव्हान केलं. कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, या सर्वांना आव्हान केलं. मला सांगायला इतका या ठिकाणी अभिमान होतो की पार्टी पार्टी म्हणजे काय असतं आणि त्याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर त्या दिवशी मी स्वतः त्याला साक्षीदार आहे. सकाळी आम्ही ज्यावेळी सुरुवात केली, अध्यक्ष स्वतः त्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून पार्टीच्या ऑफिसमध्ये बसले होते आणि सकाळी ज्यावेळी आदल्या दिवशी आम्ही आव्हान केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी चालू केलं तर रात्री संध्याकाळी 8:30-9 वाजेपर्यंत पुणे शहर कार्यालयामध्ये 45,000 किलोचं धान्य त्या ठिकाणी जमा झालेलं होतं आणि ब्लँकेट्स असतील, सतरंजा असतील, ताडपत्रे असतील, हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी जमा केलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पाहिलं असेल, आम्ही रवींद्र चव्हाणजी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ते धान्य आम्ही सुपूर्द केलं. सोलापूरचे आमचे शशिकांत चव्हाण म्हणून अध्यक्ष आहेत, त्या अध्यक्षांकडं आम्ही ते सगळं धान्य सुपूर्द केलं. साधारणतः पार्टी म्हणून 45,000 किलो धान्य हे आम्ही या दुष्काळग्रस्त भागामध्ये सोलापूरला पाठवण्याची व्यवस्था केली आणि ते धान्य त्या ठिकाणी व्यवस्थित केलं आणि आमच्या पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून खाली नागरिकांपर्यंत ते धान्य त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
येणाऱ्या निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे याबद्दल काय सांगाल?
येणाऱ्या निवडणुकीची तयारी मी परत एकदा तेच सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची निवडणुकीची तयारी ही तो रोज करत असतो, रोज लोकांमध्ये जात असतो. यादीच्या माध्यमातून असेल किंवा पार्टीने दिलेल्या उपक्रमाच्या माध्यमातून. आपण जर पाहिलं असेल की पार्टी जे काही आम्हाला उपक्रम देते हे सर्व उपक्रम नागरिकांमध्ये जाण्याचे उपक्रम असतात. मध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व महिला भगिनींना आवाहन केलं होतं की आपण रक्षाबंधन ज्या राखीच्या माध्यमातून आपण देवेंद्रजींना पत्र लिहूया आणि ते पत्र आम्ही सगळ्या पुण्या शहरातनं जमा केलं. 94,417 पत्र आणि राख्या आम्ही या पुण्यातनं जमा केल्या. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा 94,000 लोक महिलांपर्यंत गेला आणि देवाभाऊंनी जी काही त्यांना राखीची पर्वणी म्हणून जी काही त्यांना आपली जी योजना केली होती त्या योजनेच्या माध्यमातून जे काही त्यांना मदत केली याचंच भेट म्हणून या सर्व महिलांनी त्या ठिकाणी देवेंद्रजींना राखी आणि पोस्टकार्ड पाठवलं की देवेंद्रजी, आपण जे काही उपक्रम चालू केला तो आमच्या महिलांसाठी खूप चांगला आहे आणि आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे अशा 94,000 लोकांपर्यंत आमचे कार्यकर्ते गेले. असेच वेगवेगळ्या उपक्रमातून आम्ही आता मोदीजींचा सेवा पंधरवडा अशा माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांपर्यंत गेलो. त्यामुळे मला असं वाटतं खऱ्या अर्थाने पार्टीने सांगितलेलं जे काम आहे ते आपण करणं आणि ते लोकांपर्यंत नेणं हीच खरी निवडणुकीची तयारी आहे. त्यामुळे माझ्यासहित सगळ्या कार्यकर्त्यांना मी खरं आवाहन करतो की आपण जे काही पार्टीने काम दिलेलं असेल ते करूया आणि लोकांपर्यंत जाऊया आणि आपला पक्ष तळागाळात रुजवूया.
गेल्या काही दिवसाखाली पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त मुरलीधर मोहोळ यांनी ड्रोनचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावरून आता शिवसेनेचे वसंत मोरे यांनी टीका केलेली आहे, याबद्दल काय बोलाल?
वसंतजी मोरे साहेबांना माझं एवढंच सांगणं आहे, आपण विरोधी पक्षात असल्यामुळं आपण टीका करणं हे स्वाभाविक आहे, पण हे टीका करण्याच्या मागं एखादा कार्यकर्ता, आपण सुद्धा कार्यकर्ते आहोत, एखादा कार्यकर्ता घडतो तो वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमातनं कार्यकर्ता घडत असतो आणि कुठलाही कार्यक्रम करणं हा सोपं नसतं. त्यामुळं आपण माझं म्हणणं असं आहे की आपण याच्यापेक्षा चार चांगले मोठे कार्यक्रम घ्या, पण टीकेच्या माध्यमातून आपण कधीही कोणावरती टीका करू नये, कारण आपण सुद्धा कार्यकर्ता म्हणून घडलेला आहात. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की आपण कुणालाही टीका करू नये. एवढा चांगला कार्यक्रम झाला, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ड्रोन शो होतो, या ड्रोन शोचं खरं कौतुक केलं पाहिजे, पण विरोधक हे विरोधकाला टीका करत असतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष न देता मला तर असं म्हणणं आहे की आपण आपलं काम, जसं मोदीजी सांगतात, आपण आपलं चांगलं काम चालू ठेवलं पाहिजे, त्याप्रमाणे अण्णा आपलं काम करीत आहेत. त्यांच्या टीकेकडे लक्ष देऊन त्यांना मोठं करण्यापेक्षा माझी त्यांना विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून कुठलं तरी चांगलं कार्यक्रम करा, जेणेकरून पुणेकरांना काहीतरी वेगळं आपल्या माध्यमातून बघायला मिळेल.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी मनमोकळा संवाद साधल्याबद्दल. हे होते भाजपचे पुण्याचे सरचिटणीस रवींद्रजी साळेगावकर. आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.